पालनच करत आहे. सीमेवर राहून त्या ठिकाणी देशाचं रक्षण करतात ना, कुठल्याच मंदिरात जाऊन पूजा करायची त्यांना गरज नाही. सगळ्यात श्रेष्ठ जी भक्ती आहे आत्मसमर्पण भक्ती, नवविध भक्ती पैकी आत्मसमर्पण नावाची भक्ती ते सीमेवरचे जवान करतायत. सीमेवर ते जवान रक्षण करतायत ना देशासाठी, तर त्यांनी ठरवलेलं असतं की जगायचंही देशासाठी आणि मरायचंही देशासाठी. बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. बोला.
वा वा.
त्यांनी ठरवलेलं आहे की दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. जगायचंही देशासाठी आणि मरायचंही देशासाठी. म्हणून खरे उपकार आहेत आपल्यावर त्यांचे. आपल्यावर दोन व्यक्तीचे उपकार आहेत बघा. झालं, 5 मिनिटात थांबणार आहोत आपण. दोन व्यक्तींचे उपकार आपल्यावरती आहेत. एक सीमेवरचा जवान आणि दुसरा काबाड कष्ट करणारा शेतकरी. या दोघांचे उपकार आहेत आपल्यावरती. या दोघांचे उपकार एका जुन्या पंतप्रधानांना माहिती होते बघा. त्यांची उंची कमी होती म्हणतात, पण हा लालबहादूर शास्त्री, उंची कमी होती पण विचाराची उंची मोठी होती.
कारण माणूस विचाराने मोठा असला पाहिजे, शरीराने मोठा असून काही उपयोग. विचार माणसाचे उच्च असले पाहिजे. या दोघांची किंमत त्यांना कळाली होती, म्हणून नारा देत असताना या दोघांच्याच नावाचा नारा आहे, जय जवान जय किसान, जय आमदार जय खासदार म्हणले. हा, आणि आजही सर्च करून बघा, विचार करून बघा तुम्ही, जे सीमेवरती जवान देशाची सेवा करतात ना, ते जवानही कुठल्या नेत्यांचे मुलं नाही आहेत, आमदाराचा नाही, मंत्र्याचा नाही, उद्योगपत्यांचा नाही, तर सीमेवर रक्षण करणारी ती मुलं सुद्धा गरीब कुटुंबातले, शेतकरी कुटुंबातलेच मुलं आहेत. म्हणजे दुप्पट आपल्यावर शेतकऱ्याचे उपकार आहेत. कधीतरी आपण हा विचार केला पाहिजे. म्हणून या दोघांनाही विसरून आपल्याला चालणार. कितीही पैसा असू द्या, पण जेव्हा भूक लागते ना तेव्हा नोटा ताटात घेऊन भागत, किती पैसा असू द्या कोटीनं, पण ज्या वेळेला जेवण करायचं असतं, भूक भागवायची असते, तेव्हा चपाती किंवा भाकरी ताटामध्ये घ्यावी लागते. म्हणून शेतकऱ्याचे उपकार आहेत आणि सीमेवरच्या जवानांचे उपकार आहेत, त्यांना विसरून आपण चालणार नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं गड्या, ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहराओ तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा करो कुर्बानी। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, कोई गोरखा कोई मद्रासी, कोई गोरखा कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला, सरहद पर मरने वाला, हर वीर था भारतवासी, हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो
कुर्बानी। मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी,
खऱ्या अर्थाने त्यांच्याही जीवनातलं हे कार्य खऱ्या अर्थाने धर्माचं रक्षणच आहे. आणि बघा, 26 जानेवारी असेल, मला वाटतं कुणीतरी नगराचा जो श्रेष्ठ ज्येष्ठ माणूस असतो त्याच्या हाताने ते काम केलं जातं. पण माझं वैयक्तिक मत असं आहे गड्या, खऱ्या अर्थाने तो तिरंग्याची जी दोरी सोडायचा ओढायचा अधिकार त्याचा आहे की ज्याने आपल्या पोटचा गोळा देशासाठी तिरंग्याच्या रक्षणासाठी पाठवला असेल ना, त्या मायबापाचा तो अधिकार आहे. खरी तिरंग्याची किंमत जर कुणाला माहीत असेल, कुणाला कळत असेल ना, तर त्या जवानांच्या मायबापाला कळते की ज्यांनी आपल्या पोटचा गोळा आपलं काळीज तोडून ज्यांनी देशाच्या रक्षणासाठी पाठवलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थाने धर्माचं पालन आजही ती लोक करतात. चला.